नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही निश्चित लाईक करा व चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण लाडकी बहीण या योजनेबद्दल जे गैरप्रकार झालेले आहेत व ज्यांच्यावर गुन्हे नोंदवण्यात आले आहेत यांच्यावर शासनाने आता कडक ॲक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये फसवणूक कराल तर खबरदार, प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आलेले आहे. आतापर्यंत 30 गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने, एकनाथ शिंदे सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेश शासनाच्या आधारे आपल्या महाराष्ट्रात देखील राबवण्यात येत आहे. मात्र या योजनेत अनेक गैरप्रकार होताना दिसून आलेले आहेत. यामध्ये अनेक जण फसवणूक करत आहेत. या योजनेमध्ये नोंदणी असूनही सुरू अजूनही चालूच आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी राज्यात अनेक ठिकाणी गैरप्रकार झाल्याचे शासनाला आढळून आलेले आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना आधार कार्डचा नंबर वापरून गैरप्रकार झालेल्याचे उघड झालेले आहे. या प्रकारे राज्यभरातून हजारो तक्रारी आलेल्या आहेत. आतापर्यंत पुणे, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या ठिकाणी 30 गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. बघा मित्रांनो, जर तुम्ही यामध्ये काही कराल तर तुमचे आलेले पैसे देखील शासन रिटर्न घेणार आहे व त्याबरोबर तुमच्यावर गुन्हा देखील नोंदवण्यात येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येतात. राज्यातल्या कानाकोपऱ्यात ऑनलाईन व ऑफलाईन हे अर्ज भरून घेतले होते, पण राज्य शासनाने सरकारने या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली असल्यामुळे एकाच महिलेच्या नावाने 28 अर्ज भरण्यात आले होते. यापैकी केवळ अर्ज एकच मंजूर झाला असून उर्वरित 27 अर्ज हे रद्द करण्यात आले आहेत. म्हणजेच हे उघड झालेलं आहे. सातारा जिल्ह्यातल्या दाम्पत्याने बनावट कागदपत्रे दाखवून अनेक अर्ज भरल्याचा गैरप्रकार महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गाजला होता. दोघांनाही अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर गुन्हा देखील नोंदवण्यात आलेला आहे. योजनेची अर्ज नोंदणी सुरू झाली असली तरी कागदपत्राची सखोल तपासणी करून अर्ज जे आहेत ते मंजूर करण्यात यावेत असे जिल्हास्तरावर आदेश देण्यात आलेले आहेत. गैरप्रकार करून योजनेचा लाभ घेतला असल्यास संबंधितावर तुम्हाला आता गुन्हे नोंदवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मिळालेल्या लाभाची देखील रक्कम तुमच्याकडून रिटर्न घेण्यात येणार आहे. असंच एक दुसरं प्रकरण छत्रपती संभाजीनगरमध्ये एकाच व्यक्तीने पत्नीच्या नावाने 30 अर्ज भरून योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे विविध बँक खात्याचे नंबर देऊन वेगळ्याच व्यक्तीचा आधार कार्ड नंबर आणि फोटो बदलून कागदपत्रे जोडल्याचे आढळून आले आहे. त्याचप्रमाणे पुणे आणि मुंबई, पनवेल, नागपूर या ठिकाणी अशाच घटना समोर आलेल्या आहेत. राज्यभरातून प्राप्त झालेल्या तक्रारी तसेच संशयास्पद कागदपत्राच्या आधारावर आतापर्यंत 30 ठिकाणी गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत.
महिला व बाल विकास खात्याचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी ही माहिती दिलेली आहे. फसवणूक करणाऱ्यावर कारवाई करण्यात येणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीवर सरकार बारीक लक्ष ठेवून आहे. बनावट कागदपत्रे सादर करून या योजनेचा जर लाभ घेतला असेल तर सरकार ओळख करून देत आहे. बनावट दस्तावेज अर्ज करून नोंदणी लाभ घेतला असेल तर त्यामुळे सरकार अशा लोकांकडून वसुलीही करून घेणार आहे. मित्रांनो, ज्या ज्या लोकांनी विशेष करून चुकीचे अर्ज भरलेले आहेत, म्हणजेच 2 नंबरचे अर्ज भरलेले आहेत, डुप्लिकेट आहेत, त्यांच्यावर आता गुन्हा नोंदवण्यात येणार आहे व त्याकडून पैसे देखील वसूल करण्यात येत आहेत व गुन्हा देखील नोंदवण्यात येणार आहे. तुम्ही अर्ज भरताना एकच अर्ज घ्या आणि खरोखर आहे, खोटी माहिती भरू नका, कारण शासन चुकीची माहिती भेटल्यावर गुन्हा नोंदवून तुम्ही घेत आलेले पैसे देखील परत करणार आहे. व सरकारी एकदा गुन्हा जर नोंदवला तर तो जी केस आहे ती तुमची क्लिअर व्हायला अनेक वर्षे लागत असतात. त्यामुळे शासनाच्या कोणत्याही योजनेचा फायदा घेताना गैरमार्गे घेऊ नका, सरळ मार्गेच घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करायला विसरू नका व चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.